निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
पारनेर तालुक्यातील देसवडे गावच्या टेकडवाडी येथे श्री हनुमान मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून तसेच जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांच्या प्रयत्नांमुळं सहा लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. सदर विकास कामाचं भूमिपूजन समारंभ सुजित झावरे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सभापती अरुणराव ठाणगे, पंचायत समिती सदस्य अमोल साळवे, निजाम पटेल, सरपंच पोपटराव दरेकर, चेअरमन भाऊसाहेब टेकुडे, हरिभक्त परायण सार्थक महाराज राळे, वेदांत महाराज टेकुडे, किरण टेकुडे, संतोष वाडेकर, सोपान वाडेकर, तेजस भोर, संजय भोर, दत्ता टेकुडे, रामदास टेकुडे, बाबाजी टेकुडे, मनोज टेकुडे, रावसाहेब टेकुडे, गणेश हुलावळे, शिवाजी राळे, बाळासाहेब राळे, कुणाल राळे, सुजित टेकुडे, विशाल टेकुडे, वैभव टेकुडे, किरण टेकुडे, सुनील टेकुडे, अशोक टेकुडे, विजय टेकुडे, ठेकेदार निखिल दाते तसेच महिला वर्ग व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajsatta News bureau, Parner.